महाराष्ट्रात लोकसभेला जे यश मिळाले आहे त्यामध्ये संभाजी ब्रिगेडचा खारीचा वाटा असल्याचे म्हणत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत संभाजी ब्रिगेडला अठरा जागा द्याव्यात अशी मागणी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली असून संधी दिल्यास हिंगोली विधानसभा करिता मनोज आखरे निवडणूक लढवतील असे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. Rajiv Gawali, star Maharashtra news, Hingoli.
महाराष्ट्रामध्ये दोन हजार चो बावीस रोजी सम शिवसेनासोबत युती केली होती उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासोबत आणि लोकसभेमध्ये संपूर्ण अठ्ठेचाळीस ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे सर्व वक्ते, व्याख्याते, कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वांनी प्रचंड ताकदीनं काम केलं आणि या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जास्तीत जास्त जागा निवडून येतील या अनुषंगानं मेहनत घेतली. लोकशाही आणि संविधान वाचविणे हे प्राधान्यक्रम ठेवून आम्ही चळवळीतले सगळे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेड पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना या महाविकास आघाडीसोबत राहून आमची भूमिका बजावलेली आहे. येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगानं संभाजी ब्रिगेडने शिव शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा प्रत्येक ठिकाणी रुजली पाहिजे, ही आयडिओलॉजी आमची आहे आणि ती आयडिओलॉजी रुजवली पाहिजेत, त्यासाठी आम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहोत. कारण वेगवेगळे प्रश्न महाराष्ट्रामध्ये आजही प्रलंबित आहेत. फसव्या योजना शासनाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये दिल्या जातात आणि लोकं सहज सहन करत असतात, परंतु आमच्यासारख्या लोकांना ते सहन होणार नाही. आणि म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही या महाराष्ट्राचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी, हिंगोलीचा अनुशेष भरून काढण्यासाठी, सर्व महाराष्ट्राचा अनुशेष भरून काढण्यासाठी या ठिकाणी आम्ही निवडणुकीच्या रिंगणात आलेलो आहोत. आणि प्रामुख्यानं आम्ही काही जागा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मागितलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने हिंगोलीची जागा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विधानसभेसाठी आम्ही महाविकास आघाडीकडनं लढण्यासाठी इच्छुक आहे आणि ती तयारी आम्ही करतो आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी काही आम्ही जागा मागितलेल्या आहेत, परंतु प्रामुख्यानं हिंगोलीची जागा आम्हाला मिळणं अभिप्रेत आहे. ही भूमिका आमची आज यासाठी आजची प्रेस आम्ही घेतलेली आहे.
बाकी महाराष्ट्रातील काही घोषित झालेत का इतर जिल्ह्यातील?
नाही, आणखी जागा कुठल्या चर्चा आम्ही मागणी केलेली आहे अठरा जागांची, परंतु चर्चा आता त्या सगळ्या जागांवर चर्चा होईल आणि त्यानंतर चर्चा अंतिम निर्णय घेतले जाईल, त्याच्यावर चिंतन मंथन होईल, सगळे काय क्रायटेरिया त्याच्यावर बघितले जातील आणि ते नंतर निर्णय घेतला जाईल.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडची व्याप्ती आहे आणि मागील दोन हजार सोळापासून संभाजी ब्रिगेडची जी राजकीय भूमिका आम्ही घेतली, शंभर टक्के राजकारण आणि शंभर टक्के समाजकारण, या माध्यमातून आम्ही मागील सात वर्षापासून राजकारण करतो आहे आणि समाजकारणसुद्धा करतो आहे. परंतु मागील दोन हजार बावीसमध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जो बिकट प्रसंग आला, त्या प्रसंगी संभाजी ब्रिगेडनी आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय मनोज आर आखरे यांनी त्यांच्यासोबत हातात हात घालून काम केलं, त्यांना पाठिंबा दिला, त्यांच्यासोबत सहकार्याची भूमिका ठेवली आणि त्याचीच परिणिती म्हणजे मागील लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीसही सीट्ससाठी संभाजी ब्रिगेडने अतिशय मन लावून प्रचार प्रसार केला आणि त्यांच्या निवडून येण्यामध्ये संभाजी ब्रिगेडचा एक खारीचा वाटा आहे. आणि त्याच हेतूने संभाजी ब्रिगेडने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे महाराष्ट्रातील काही निवडक मतदारसंघ ज्यामध्ये आम्हाला इलेक्टिव्ह मेरिट्स असणाऱ्या सीट्स आम्ही मागितल्या आहेत, त्यामध्ये आम्ही एक सतरा जणांची यादी दिलेली आहे. त्यापैकी हिंगोलीची एक जागा आहे जी आमचे पक्षप्रमुख मनोजदादा आखरे तिथून उभे राहणार आहेत आणि ती प्रामुख्याने आम्हाला जागा मिळावी यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. त्या व्यतिरिक्त विदर्भातील काही जागा आहेत, मराठवाड्यातील जागा आहेत, पश्चिम महाराष्ट्रातील आहेत आणि मुंबईतील आहेत. तर यातील आता पुढील चर्चेअंती वाटाघाटीतून काय मिळते ते आम्ही बघू, परंतु हिंगोली येथील ही सीट्स आमच्यासाठी एक महत्त्वाची सीट्स असेल आणि ती सीट्स आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल किंवा आघाडी असेल त्यांनी आम्हाला द्यावी व आमचा संभाजी ब्रिगेडचा झेंडा हिंगोलीमधून पहिल्यांदा रोवला जावा ही आमची मनीषा आहे.